उर्वरित आपला जो काय धनगर समाज आहे पूर्ण महाराष्ट्रातील आज पूर्ण, कारण काय सांगाल धनगर समाजाला, काय आवाहन कराल? कारण दोन चार दिवसानंतर आचारसंहिता देखील लागणार आहे. एकदा का आचारसंहिता लागली की परत आपण कुठल्याही प्रकारचं आंदोलन वगैरे काही करू शकत नाही.
महारा उर्वरित महाराष्ट्रातील लोकांना माझं एक सांगणं आहे, सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. रात्र वैऱ्याची आहे, कधीही आचारसंहिता लागू शकते आणि ह्या सरकारनं जी आर काढला पाहिजे, देता किंवा जाता हेच ह्या सरकारला आपण बोललं पाहिजे. गेल्या सत्तर वर्षापासून आपल्या धनगर समाजाला आम्हाला अजिबात काय कळू दिलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिले आहे, छत्तीस नंबरला ऑलरेडी आहे. आम्ही काही नवीन काय मागत नाही आहोत. आम्हाला जे फक्त अंमलबजावणी करायची, अंमलबजावणीसाठी एवढा सत्तर वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागला, तर तो आता शेवटच्या घटका मोजत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, धनगड आणि ड आणि रच्या फरकमुळं आमच्या धनगराला गेली सत्तर वर्ष फसवलं आहे. आणि धनगड महाराष्ट्रात अस्तित्वातच नाहीत. जे काय सात आमचे धनगड लोक होते, बोगस सर्टिफिकेट दाखवून ज्या काय तर ते आदिवासी विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी डुप्लिकेट त्यांना सर्टिफिकेट देऊन आतापर्यंत आम आमची छळवणूक झालेली आहे. तर आता आज महाराष्ट्रातला जमा समाज जवळजवळ टोटली जागृत झालेला आहे, पेटलेला आहे आणि सुशिक्षित लोकं झालेले आहेत. आणि तरी महाराष्ट्र सरकारने सुद्धा याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि आम्ही आता रस्त्यावरची लढाईला रस्त्याची लढाईसुद्धा लढायला आम्ही काय मागं पुढे पाहणार नाही आहोत.
ठीक आहे, घोषणा
शिंदे सरकारने एवढं येळकोट येळकोट, अरे कोण म्हणतंय देत नाही?
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, कोण म्हणतो देणार नाही? येळकोट येळकोट, अरे करायचं काय? धनगर एकजुटीचा, अरे येळकोट येळकोट.